हे बघा, गरमागरम चाय घेऊन गेलेले आहेत करून.
तो काढून
हा, म्हणजे वालायचो अजून काढूच वा.
होतो का?
हा, ह्यो वालायचो.
होतो वालायचो.
हे बघा, आता आपल्यासोबत आहे ती नैनीची आई, सर्व काढता. खायचा भात आहे हा.
वालय.
नमस्कार मित्रांनो, मी ओमकार परब पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघतो की नेमक्या आता सध्या गावात काय चालला. म्हणजे 2 दिवस काय मी व्हिडिओ टाकलेलाही नाही आणि नक्की आता कोकणात म्हणजे काय चाललेला ह्या आजच्या व्हिडिओत मी तुमका दाखवतो. तर ही बघा, आता आपल्यासोबत आहे ती ताईगे आत्ते सर्व काढता.
हा. हम्म. हो.
कसला भात लावलं या?
ह्या होम ट्री.
हा हा, म्हणजे किती महिन्याचा?
किती बाबा? 3 महिने ह्याचा 90 दिवसाचा असता.
3 महिने. 90 दिवसाचा, हा म्हणजे 3 महिने.
हो.
त्या काढून हयत लावतालास काय मळ्यात?
नाही मळे. हा.
आणि हय
हय वालायचो.
हय वालायचो.
हो, हय तो.
काढून आजच्या दिवसात ह्या पुरा होत ना काढून?
हे आता होतला.
हा हा.
हो.
आणि मग लावणी उद्या.
लावणी तकडे मग मळे.
हो, पण ती उद्या करतालास ना?
हो, सकाळी थोडी केलं.
हा हा.
आता रवला ते का उद्या लावतलो.
हा हा.
हो. वालायचो काढून.
हा, म्हणजे वालायचो अजून काढूच वा.
होयतो का?
हा, ह्यो वालायचो.
होय तो वालायचो. मोठ्या भाताचो.
हा हा.
हा.
हा, किती कोपरे लावला आतापर्यंत?
लावलो होकडे किती बाबा? सात लावलो.
7.
आणि काल तीन लावलो, चार लावलो.
म्हणजे 11 लावला शिकून.
हा, 11 झाले.
अजून किती आहेत?
आणि आज दोन लावलो, त्याच्यात वायच रवला लावतो आता.
हा हा.
हा.
आता जाऊन लावतो काय उद्या?
उद्या लावतो.
हा हा.
हो. आता इथे लावू जाता मळ्यात.
ही कोण?
ही रजूकाकी.
हा हा.
हो.
तुम्ही या बघू शकतास की त्या दिवशी जो पाऊस इल्लो म्हणजे पाणी वगैरे तुंबलेला, ती व्हिडिओ टाकलेला आहे मी. तर या बघा, त्यावेळी हा एवढा नुकसान झालेला शेतीचा. या बघा, म्हणजे पूर्ण ह्यो सकेरो भरलेलो हा माती कोपऱ्यात, त्यामुळे हय लावलेला होता तर बुजलेला गेलेला. आणि आता उचलूक नाही म्हणा की 15-20 घमेला सकेरो आयो. जो आता काढताना तशी लय हालत आहे बघा. आणि हय खड्डो पडलो.
एसटी इली बघू शकतास. पण पावसाळ्यात मस्त आहे की पूर्ण असो निसर्ग असताना तो सो उठान दिसतंय बघा, किती भारी वाटता समोर. ही मजा तुमका मुंबई म्हणजे जे आता मुंबईक असत कामानिमित्त त्यांका ही मजा थोडीफार चुकताय बघा. किती हिरवळ असता गावात पावसात. ही बघा आता आपल्यासोबत आती नैनिशची आई तरव काढता. खयचा भात या?
वालय.
पालय. किती महिन्यात या? 3 महिन्याचा?
तीन हो दसरे.
हा हा, दसऱ्यापर्यंत होता या.
हो.
आता या नेऊन खंय मळ्यात लावतलं?
हा हो.
कधी आता लावतलं का उद्या सकाळ?
आता आता लावूक जातो.
हा हा, म्हणजे सुजल बिजल येत आता ना लाव पुन्हा मदतीत गावात.
आता लावूक जातो. बघूया येतच काय नाही तर इले तर येले, नाही तर काय नाही बाबा.
हा हा, तर किती लावलास आतापर्यंत कोपरे?
आम्ही मळ्यात आता तीन लावलो सकाळी.
हो, आणि सड्यावर लावलेले आहेत ना?
हो आणि सडे म्हणजे पावणे.
म्हणजे होय. हा हा, म्हणजे अजून 10-12 दिवस होय काय?
होय तर होय तर सड्यावर लावचा ना सबन.
हा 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 हा. हे बघा गरमागरम चाय घेऊन गेलेले आहेत करून.
हो, थंडेली थंडेली.
घर पटकव.
सध्या कोकणात जय थंय ही सध्या लावणी चालू चालू झालेली असा. म्हणजे शेतकरी वर्ग ह्यो बऱ्यापैकी कामाक लागलेलो असा आणि सगळीकडे काम करताना दिसता तो शेतकरी वर्गच. त्यांचे सध्या ते 10 दिवस नाही म्हणा काम असतला ह्या शेतीचा. आणि जो तो म्हणजे असा मजेन काम करता या, एक मजा असता ही लावणी वगैरे गावात. ह्या सगळा मुंबईकर मिस करतस. मुंबईकरांका लय मिस होता. म्हणजे त्यांका खूप मुंबईत जे असतात त्यांका पण खूप जणांका वाटता की आम्ही शेती करताना होय होतं, शेती करूची मजा वेगळी असता, पण ते कामानिमित्त अडकल्यामुळे ते येऊ शकत नाही. ह्योच विषय असता फक्त. आणि म्हणूनच तर मी ह्या तुमका दाखवचो प्रयत्न करतोय की सध्या गावात काय चालला काय नाही. त्यामुळे कसा ता बघून तरी मुंबईकरांना ह्यो खुश रावता, बाबा वा समाधान वाटतं तेकाच तेका वाटतं. म्हणून हे आम्ही व्हिडिओ करून तुमका एक एक दाखवत असतो आम्ही जेवढा काय करतो ता. ह्योच आमचो एक प्रयत्न हा की मुंबईकरांका गावात काय होता या प्रत्येक गोष्ट दिसात आणि तो त्याची मजा घेतील, हेच आमचो प्रयत्न असता प्रत्येक व्हिडिओ मागे.
सकाळपासून भरपूरच पाऊस आहे.
अजून आणि काय?
पाणीच पाणी करून टाकल्यान सगळा. आणि का आणि जोत बांधतो पाणी आडावून आडावून चिखल करतो.
हां हां, म्हणजे हां हां हां.
गुंबळाक कळला झाला टाटा.
काका घरा घेऊन इलेले आहेत मायातून. जोत थोडी वाढली बघा आणि पाऊस बघू शकता तुम्ही. तर माझी छत्री पण उडवान जाऊ शकता. मित्रांनो, आता पावसान जोर धरलेलो हा, तर आता मी व्हिडिओ हयच थांबवतोय. आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाकी Rameshwarak kalji, tata bye bye.